पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीनं काकडवाडी गावातील भाजीपाला विक्रेत्यांना केले छत्री वाटप. काकडवाडी गावातील भाजीपाला विक्रेत्यांना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या वतीनं छत्री वाटप करण्यात आले. यावेळी काकडवाडीचे लोकनियुक्त सरपंच महादेव कोकरे, माजी सरपंच विजय कदम, रोजगार हमी सदस्य अप्पा पाटील, माजी सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच श्रीकांत पाटील, माजी सरपंच संजय चव्हाण, राजाराम पाटील, सोसायटी चेअरमन प्रदीप पाटील, विनायक पाटील, विजय पाटील, सागर जाधव व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या गावात अ, माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी फळ विक्रेते, भाजीपाला व्यापारी करणारे यांना पावसाळ्यात पावसाळ्यापासून अ, बचाव करण्यासाठी, अ, भाजीपाला अ, विकण्यासाठी मदत, पावसामुळे जे त्रास होतं त्याच्यासाठी भाऊनी एकदम चांगल्या प्रतीची छत्री आज आम्हाला इथं उपलब्ध करून दिल्याबद्दल काकडवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार.